The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. राज्यसभा खासदार dr.ajitgopchade यांच्या नेतृत्वाखाली निघालेली ligayat सन्मान यात्रा परवा औसा येथे पोहोचली. औसा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्राध्यापक भीमाशंकर राचट्टे यांच्या भागीरथी या निवासस्थानी या यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी औसा तालुक्याचे आमदार abhimanyupawar, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या डॉक्टर सौ archanataipatilchakurkar यांच्यासाठी जिल्ह्यातील व तालुक्यातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. राचट्टे परिवाराच्या वतीने उपस्थित खासदार अजित गोपछडे, औशाचे आमदार abhimanyupawar, डॉक्टर archanataipatil, Nitin भाऊ शेटे, श्री कोळखेडकर पाटील, श्री बसवराज अप्पा वळसंगे, श्री बसवराज धाराशिवे, श्री संतोषजी मुक्ता, श्री सुनील अप्पा उटगे, श्री संगमेश्वर ठेशे, श्री कंटाप्पा मुळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी औसा येथील वीरशैव ligayat बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मुरगे सर यांनी केले. यावेळी बोलताना मान्यवर म्हणाले,
या यात्रेला आत्ताच सुरुवातीला मी सांगितलं की काय कैलासचा महामंत्र ज्या बसवेश्वरांनी आपल्याला दिला आणि एक समानतेचं, त्यासोबत समानतेचाही मंत्र, शिवाय लोकशाहीची पहिली स्थापना ज्याला आपण अनुभव मंटप म्हणतो, असा मंत्र, असं काम ज्या बसवेश्वरांनी केलं त्या सगळ्यांचे अनुयायी शरण आपण आहोत. आणि तोच धागा पकडून आदरणीय डॉक्टरांनी वीरशैव ligayat समाजाच्या बाबतीमध्ये सगळ्यांशी संवाद साधावा, जी मंडळी समाजासाठी चांगलं काम करते त्यांचा सन्मान आपण करावा या हेतूनं ही यात्रा सुरू केली. प्रश्न समजून घ्यावे हाही त्याच्या मागचा हेतू होताच. आणि आता ही यात्रा आपलं भक्तिस्थळ ज्याला आपण म्हणतो, पूज्य शिवाचार्य महाराज, शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या ह्याला विनम्र अभिवादन करून त्यांनी यात्रा सुरू केली आणि यात्रेचा समारोप मंगळवेढ्यामध्ये होणार आहे. तर ही अशी यात्रा आता आपल्याकडे पोहोचली आहे. तर मी आता जास्त वेळ घेत नाही, याच्या बाबतीमध्ये डॉक्टर साहेब आपल्याला थोडंसं सविस्तर मार्गदर्शन करतील.
डॉक्टर साहेब, आपण गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर आहात. ही यात्रा मी मागच्या 4 दिवस झाला आम्ही दोघं एकत्र आहोत. भक्तिस्थळापासून सुरुवात झाली. डॉक्टर काय करतो तर पेशंट गेल्यावर त्याला हिस्ट्री विचारतो, त्याची पल्स बघतो, त्याचा अपिअरन्स बघतो. आमच्या डॉक्टरांनी पण मागच्या 6 महिन्यात राज्यसभेवर गेल्यानंतर, आधीपासूनही असेल पण जेव्हा माणूस एका इम्पॉर्टंट खुर्चीत बसतो तेव्हा दायित्व वाढतं. डॉक्टर साहेब, मला असं वाटतं की तुम्हाला जो बटा वो घटा, समाजाची अवस्था आज तशी झालेली आहे, हे डायग्नोसिस डॉक्टर अजित गोपछडेंनी केलेलं आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या डॉक्टर साहेबांचं डायग्नोसिस, जो बटा वो घटा. आणि डॉक्टर साहेब आपल्याला वाढवण्यासाठी, एकत्रीकरण समाजाचं करण्यासाठी ही यात्रा घेऊन निघालेत करतात. तर ही यात्रा सुरुवात झाली डॉक्टर साहेब, त्या दिवशीचा रिस्पॉन्स दर तासाला रिस्पॉन्स वाढत चाललाय. अनेक लोक जुडतायत, आम्हाला मेसेज येतात, फोटो येतात, व्हॉट्सॲप येतात. अतिशय आनंद वाटायला लागलाय, कारण आपल्या जिल्ह्यात सुरुवात इथून झाली आणि लातूर जिल्ह्यातून डॉक्टर साहेबांना भरभरून असा प्रतिसाद मिळतोय. डॉक्टर साहेब, आपण एक प्रतीक आहात. तुमच्या मागे आपल्या वीरशैव ligayat समाजाची पूर्ण ताकद उभी झालेली आहे आणि आपण बटलेले नाहीयेत तर आपण घटणार पण नाहीये, तर आपण एकवटणार आहेत. हा संदेश घेऊन डॉक्टर साहेब मंगळवेढ्यापर्यंत पोहोचणार आहेत. आज वेगवेगळ्या शिक्षण संस्थात गेलो आणि तिथे गेल्यावर 18 पगड जातीचे लोक असतात, बँकेत गेलो. या यात्रेचा सगळ्यात मोठा हेतू काय, तर समाजाच्या ज्या संस्था आहेत, संस्था काही फक्त ligayat समाजाच्या लोकांसाठी काम करत नाहीत. एखाद्या शिक्षण संस्थात 18 पगड जातीची मुलं शिकतात, तिथला शिक्षक अध्यापक वृंद त्या जातीतला असतो. आम्ही बँकेत गेलो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या उद्योजकांकडे गेलो. हेतू हा आहे की करणारे हात जे आहेत ते वीरशैव ligayat समाजाचे आहेत, पण ते सर्वजण बसवेश्वरांचे पाईक आहेत. ते 18 पगड जातीच्या लोकांसाठी काम करतायत आणि त्यांचा सन्मान करावा. डॉक्टर साहेब स्वतः सन्मान आधी घेत नाहीत, ते तिथे जाऊन त्या लोकांचा स्वतः सन्मान करतात, त्यांना एक सन्मानपत्र देतात. त्यांनी जे कार्य हाती घेतलेले आहे त्याच्यासाठी ते शुभेच्छाही त्यांना देतात.
डॉक्टरांच्या बाबतीमध्ये मुरगे सरांनी सांगितलं त्यांचं बॅकग्राऊंड थोडक्यामध्ये, पण त्याचा एक गुण तुम्हाला मी सांगणार आहे कार्यकर्त्यांना, <clears throat> तो प्रेरक ठरेल. डॉक्टरांना मी गेल्या अनेक वर्षापासून ओळखतो, ते अतिशय हाडाचे कार्यकर्ता आहे. ते नेता कधीच नाही, तुम्ही आता बघताय त्यांच्या बिहेवियरवरून. एक हाडाचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कोर कार्यकर्ता, मूळ विचारसरणी जी आपली आहे संघाची, त्या विचारसरणीतून आलेला कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण डॉक्टरकडे बघितल्यानंतर सगळ्यांना येतं. <clears throat> मागच्या वेळी विधान परिषदच्या निवडणुका म्हणजे जाहीर झाल्यानंतर साहजिकच आमचं डॉक्टरांचं बसणं उठणं पहिल्यापासून आहे. ते आमच्याकडे वर्षावर नेहमी त्यांचं येणं जाणं असायचं. डॉक्टरची विंग महाराष्ट्रातली त्यांनी सांभाळलेली आहे. अनेक उपक्रम, म्हणजे खरं तर गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर काय केलं नसतं, किती मोठं हॉस्पिटल झालं असतं, किती डॉक्टर हाताखाली झाले असते, पण समाजसेवेला वाहून घेण्याचं व्रत जे बाळकडू त्यांना लहानपणीच मिळालेलं आहे.
आणि त्यांचे आदर्श कोण आहे? डॉक्टर कुकडे काका. ज्या कुकडे काकांनी पुण्यामध्ये MD केल्यानंतर, MS केल्यानंतर त्यांना संघाने सांगितलं की तुला अशा ठिकाणी जायचं आहे की ज्या ठिकाणी वैद्यकीय सेवाच नाही आहे. पण त्यावेळेस लातूर तालुका छोटासा एक खेड, आता औषध आपलं जसं त्यावेळेसची गोष्ट आहे ते, म्हणजे 68 69ची 65ची सॉरी. त्यावेळेस डॉक्टर जसं सेवा करायसाठी तिथं आले तसं त्यांचेच शिष्य असलेले आपले डॉक्टर अजितराव सेवा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी संघातून भाजपमध्ये आले आणि आज ते पूर्ण समाजाची सेवा करतात. त्यांनी अनेक कॅम्प घेतले त्या काळामध्ये देवेंद्रजीच्या माध्यमातून. आजही ते फिरतीवर आहेत, आजही ते कॅम्प घेत आहेत. इतकं काम केल्यानंतर आपल्या एखाद्या कार्यकर्त्याचं नगरपालिकेत तिकीट कटत तो कसा हायदोस घालेल हे मला तुम्ही सांगायची गरज नाही किंवा तुम्हालाही मी सांगायची गरज नाही. पण या माणसाचं जाहीर झालेलं तिकीट रात्रीतून काढलं गेलं. हा म्हणून दुसऱ्या दिवशी ज्याचं तिकीट कॅन्सल जा लागलं त्याच्या कामाला लागला. इतका गुण एक कार्यकर्त्यांनी घेण्यासारखा आहे. मी बाकी जास्त बोलणार नाही, पण अशा कार्यकर्त्याला संधी कशी पक्षामध्ये मिळते? आमदार नाही तर खासदार डायरेक्ट करून टाकला, एकही रुपया न खर्च करता, ते आपल्या पार्टीमध्ये. हे महत्वाचं आहे नाही. बाकी पक्षामध्ये कसं चालतंय ते तुम्हाला सांगायची गरज नाही वेगळ्यांना, तर राजू पाटील आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. पण आमच्या पक्षामध्ये रमेश अप्पांना सुद्धा एका रात्रातून उमेदवारी दिली, त्यांनाही माहीत नव्हतं. त्यांना फोन केला, फॉर्म भरायला या, कोविड काळ होता. मग अजितरावांचं तिकीट काढल्यानंतर साहेब दुःखीवर साहजिक होतं. आमच्यासारख्या मित्रापाशी दुःख व्यक्त करणं हे वेगळं आहे, पण तुमच्यापेक्षा डॉक्टर काकांनी मला बोलून घेऊन त्यांना किती दुःख झालं ते मला सांगितलं कुकडे काकांनी, आणि तेही मी योग्य ठिकाणी पोहोचवलं. पण बघा आपल्या पक्षामध्ये कसं असतंय, पक्षाचं लक्ष कार्यकर्त्यावर असतं. हा कार्यकर्ता लगेच कामाला लागला आणि इतकं जोमानं काम केलं जसं काही अन्याय झाल्याची भावना त्या दिवसापुरतीच होती. इतकं काम करून आज डायरेक्ट पक्षानं फोन करून सांगितला, उद्या कोणाला सांगू नका, बायकोला सांगू नका, इकडे या फॉर्म भरा मग सांगा, बरोबर आहे. ही पद्धत भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. म्हणून कार्यकर्त्यांनी काय शिकावं, तर कार्यकर्ता कसा असावा हेही शिकावंच, पण संयम कसा ठेवला पाहिजे हेही याकडून शिकला पाहिजे. मी ते शिकण्याचा प्रयत्न डॉक्टरकडून करतोय, इतकं मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करतो. डॉक्टरांच्या या यात्रेला, सन्मान यात्रेला भरघोस प्रतिसाद मिळतोय, कारण शिवलिंग शिवाचार्य महाराजांचा आशीर्वाद घेऊन निघालेले आहेत. ते डायरेक्ट मंगळवेढ्याला चालले आहेत भक्ती शक्तीकडे. तिथे शक्ती मिळणार आणि बटा नाही, एकवटलेला समाज कसा आहे हे दाखवणं. आपण त्या दिवशी 2-3 लाख लोक घेऊन आपण त्या दिवशी मंगळवेढ्याला जाऊया.
आम्ही या ठिकाणी भरपूर ताकदीने येऊ आणि त्या ठिकाणी देवेंद्रजींना तुमच्या सन्मान यात्रेचा सन्मान समाजाने किती केला आहे आणि समाज कसा एकवटला आहे हे दाखवून पक्षाला देऊ, इतकंच मी नमूद करतो. तुमच्या यात्रेला भरपूर खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं वक्तव्य संपवतो.
खरं तर मुळात हा जो काही प्रपंच गेल्या आठवड्याभरापासून चालू आहे, याच्या पाठीमागची संकल्पना या राज्याचे लोकनेते आदरणीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांची आहे. त्यांनी जे काही व्हिजन प्रत्येक वेळेस ते जेव्हा जेव्हा मी वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना असेल, तिकीट कटल्याच्या नंतर असेल, ते मला बोलवून घेतात. बोलून घेऊन एक माझ्याकडं कुठली ना कुठली तरी एक जबाबदारी टाकतात आणि ती पार पाडल्याच्या नंतर परत जाऊन रिपोर्टिंग करणं माझा स्वभाव आहे. मला जर भारतीय जनता पार्टीमध्ये जर कोणी लहानाचं मोठं केलं असेल ते आदरणीय devendrafadnavis साहेबांनी केलेलं आहे. त्यांची कृतज्ञता मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला राज्यसभेवर जर खासदार कोणी केलं असेल ते आमच्या आदरणीय devendrafadnavis साहेबांनी केलं आहे. त्यामुळे आपल्या समोर मी त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांनी ते झाल्याच्या नंतर मी त्यांचा सत्कार करायला सपत्नी कुटुंबासहित गेलो. पण त्याच्यानंतर त्यांनी सगळ्या कुटुंबाला बोलून घेऊन परत मला सांगितले की तुला समाज म्हणून तुला खासदार केलेला आहे, तुला समाज म्हणून ligayat समाजामध्ये जायचं आहे आणि तुला त्या समाजातला 18 पगड समाज जो आहे तो सगळा एकत्रित करायचा आहे आणि त्या समाजातल्या ज्या काही समस्या आहेत, त्या समाजातलं जे काही सुखदुःख आहे, त्या समाजातला शेतकरी आहे, त्या समाजातला युवक आहे, त्या समाजातला शिक्षक आहे, त्या समाजातला प्राध्यापक आहे, म्हणजे फक्त राजकीय नेतृत्व प्रगल्भ करणे असे नसून सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1982च्या काळात पवार साहेब 22 आमदार होते लिंगायतांचे. मला ही परिस्थिती स्वतः देवेंद्रजींनी सांगितली. ते म्हणले एवढी मोठी व्हॅक्यूम का निर्माण झाली याचं चिंतन करण्यासाठी तुला समाजात जावं लागेल, कारण एवढा मोठा पॉलिटिकल डिसिजन घेणारा समाज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ याच्यामध्ये जवळपास आम्ही साहेब देवेंद्रजींनी मला 50 विधानसभांचे सांगितलं, काही ठिकाणी 1 नंबरला आहे, काही ठिकाणी 2 नंबरला आहे, काही ठिकाणी 3 नंबरला आहे. या समाजाला झालंय तरी काय, असा अडगळीत का पडलाय हा समाज? याच्यासाठी तुला आम्ही राज्यसभेचं खासदार केलंय, त्यासाठी तू लवकरात लवकर या सन्मान यात्रेचा शुभारंभ कर. मी आदरणीय देवेंद्रजींना मनापासून मी आभार व्यक्त करतो की देवेंद्रजींनी जी सांगितलेली संकल्पनेमुळं मला अभिमन्यूजी एवढ्या गोष्टी शिकायला मिळत आहेत, एवढ्या गोष्टी शिकायला मिळत आहेत की मी या यात्रेमध्ये निघालो तेव्हापासून फक्त लिंगायतच नव्हे सगळा समाज म्हणजे उद्या धाराशिवमध्ये सकल मराठा समाज माझं स्वागत करायला लागलाय आमच्या ligayat समाजाच्या यात्रेत. आज यल्लम समाजाचे रामभाऊ तिरुके यांनी भावनात्मक बोलले. म्हणजे सगळ्या समाजाने, मला तर ह्याच्यात ते टॅगलाईन आज अशी सापडली की महाराष्ट्रातला 18 पगड जातीच्या समाजाला या समाजाबद्दलचं प्रेम उफाळून आलंय, या समाजाबाबतीत त्यांनी आशीर्वाद दिलेत आणि या समाजाने पुढे जावं, या समाजातल्या कष्टकरी, कारण हा समाज भोळा आहे, श्रद्धाळू आहे, देवावर श्रद्धा तर ठेवतोच, देशावर पण श्रद्धा ठेवतो, हिंदुत्ववादी आहे. भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे अडीअडचणीच्या काळात पूर्वाकाळपासून हा ligayat समाज पाठीशी उभा राहिलेला आहे. भले त्याला तिकीट मिळो का न मिळो, पण आम्ही भाजपचे असं म्हणून हिंदुत्ववादाच्या पाठराखण करणारा हा ligayat समाज. या ligayat समाजाचं सुखदुःख, त्यांच्या सगळ्या समस्यांचं निवारण करणं राज्यसभेचा खासदार म्हणून माझं कर्तव्य आहे. आदरणीय फडणवीस साहेबांना आम्ही सगळेजण मिळून या यात्रेच्या मध्यावधीत एक दिवस जाऊन साकडं घालणार आहोत. त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात शब्द दिलेला आहे की मंगळवेढ्याच्या समारोपामध्ये मी येणार आहे. खरं तर खूप काही बरेचशी मंडळी यात्रेमध्ये सोबत होती, बऱ्याच गोष्टींचा उहापोह झालेला आहे, पण अभिमन्यूजी आमच्या एक 3-4 गोष्टी ठरलेल्या आहेत. या समाजामधल्या 18 पगड जातीच्या भिंती मोडून सगळ्या जाती, पोट जाती, 57 जाती आहेत. ligayat समाजात सुतार आहे, कुंभार आहे, न्हावी आहे, कोष्टी आहे, तेली आहे, कुंभार आहे, मातंग आहे, अनेक जाती आहेत साहेब, पानवडी आहे, कानवडी आहे. हे सगळे समाज एकत्र करण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींनी एक मोठं शिवधनुष्य माझ्या अंगावर टाकलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांची साथ मला त्यासाठी लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या जाती एकत्र करण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीसांचे विशेष आभार अजून मानतो की ज्या दिवशी साहेब तुम्ही वडर रामोशी साहेब यांच्या आर्थिक विकास महामंडळासाठी सगळ्या रामोशींना तुम्ही घेऊन आला होतात, त्या दिवशी मी लिंगायतांना घेऊन साहेबाच्या बंगल्यावर गेलो होतो. यांनी वडर समाजासाठी आले होते रामोशीसाठी आणि मी ligayat समाजासाठी गेलो. का तर साहेबांनी त्या दिवशी बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून ligayat समाजाला दिशा देण्याचं काम केलं. त्या देवेंद्र फडणवीसांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि 50 कोटीचा निधी दिला. तुम्हाला सगळ्याला सांगतो, तुम्ही सगळ्यांना अभ्यास करण्याची गरज आहे. तो 50 कोटीचा निधी, त्यातला फक्त 5 कोटीच निधी खर्च झाला आहे. तुम्ही सगळेजण त्याचा अभ्यास करा. तो 50 50 कोटी निधी तुमच्या दारात आवासून उभा आहे. रोजगाराच्या संदर्भात असेल, कृषीच्या संदर्भात असेल, संशोधनाच्या संदर्भात असेल, पानटपरी चालणाऱ्या आमचा छोटा कामगार असेल किंवा अन्य छोटा व्यावसायिकासाठी असेल, सगळ्या गोष्टीचं भांडवल उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक विकास महामंडळ आदरणीय देवेंद्रजींनी स्थापन केलेलं आहे. हा निधी संपू द्या, मी कोण्या तोंडाने जाऊ त्यांच्याकडे जाऊन 500 कोटी द्या, 1000 कोटी द्या म्हणून ते म्हणतील अरे तुझ्या समाजाचं प्रबोधन कर, हे 50 कोटी संपू दे, हे संपल्याच्या नंतर तुला 500 नाही 1000 कोटी देईल. निधड्या छातीचा नेता मला मिळालेला आहे, 1000 कोटी नाही 2000 कोटी पण देतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळेजण संघटित व्हा, एकत्रित या. देवेंद्रजींनी मला जाताना एक परत कानमंत्र दिला, तुझ्या समाजाला सांग की तुझा समाज हा पूर्णपणे ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी, महायुतीच्या सरकारच्या पाठीशी उभं राहण्याची याच्यासाठी गरज आहे. कारण तुला राज्यसभेची खासदारकी जी दिली, तुझ्या समाजाला प्रबोधन कर, कारण राष्ट्रभक्तीचा मार्ग जर असेल तर तो फक्त भारतीय जनता पार्टीचा आहे. माझी तुम्हाला दुसरी एक या ठिकाणी सांगताना अतिशय आनंद वाटतो, कारण आमच्या या समाजामध्ये ओबीसीचं सरसकट आरक्षण मिळावं यासाठी देखील देवेंद्रजी स्वतः प्रयत्नशील आहे. त्यांना हे माहित आहे की ligayat वाणीलाच फक्त ओबीसी आहे, बाकीच्या अन्य काही 14-15 ज्या पोट जाती आहेत त्याच्या संदर्भात पण साहेबांनी निर्देश दिलेले आहेत. साहेबांनी आर्थिक विकास महामंडळ सर्व जातींना एकत्रित आरक्षण देणं आणि आम्ही राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांना भारतरत्न ही पदवी द्यावी म्हणून देखील आम्ही मंगळवेढ्याच्या समारोपाच्या भाषणामध्ये आदरणीय देवेंद्रजींना आम्ही साकडं घालणार आहोत. याच्यात एक महत्वाची मागणी आहे, ते म्हणजे आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम ligayat समाजातल्या शेतकऱ्यांच्या गोरगरीब मुलांसाठी मोफत शिक्षणाची सोय नसल्यामुळं मुंबई असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून निवासी वसतिगृहाची सोय कशी करावी आणि त्या ठिकाणी आमच्या समाजाच्या गोरगरीब मुला-मुलींना निवासी वसतिगृह उभारून त्यांना मोफत शिक्षण आणि मोफत निवास, आवास या सगळ्या गोष्टींची सोय आपल्याला उपलब्ध करायची आहे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या आहेत, पण जोपर्यंत तुम्ही सगळे संघटित होणार नाहीत, आपलं हे सामूहिक नेतृत्व आहे, एकटा अजित गोपछडे काही करू शकणार नाही. अजित गोपछडे हा जरी खासदार असला तरी तो भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण तुमच्या समाजाचं, आपल्या समाजाचं आणि बाकीच्या 18 पगड जातीच्या समाजाचं एकीचं बळ मिळून आपल्याला मंगळवेढ्याच्या दिशेने जायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला एक सांगतो की फक्त मंगळवेढ्याची समारोपाची यात्रा संपल्याच्या नंतर काम संपणार नाही, देवेंद्रजींचं काम तिथून पुढे सुरू होणार आहे. देवेंद्रजींसारखा विजनरी लीडर मी माझ्या आयुष्यात बघितलेला नाही. त्यांनी ही रचना मला आखून दिलेली आहे, पण त्याच्यानंतर ते अजून मोठी जबाबदारी टाकणार हे मला माहित आहे. कारण हे समारोप आपण फक्त बांधणी केलेली आहे, ही बांधणी केल्याच्या नंतर त्याला रचनात्मक कार्याचं स्वरूप देण्याचं काम देखील देवेंद्रजींच्या डोक्यात आहे. देवेंद्रजी हे तात्पुरत्या स्वरूपात काम देत नाहीत. काहीतरी ताई आपण जसं बोललो, काही ना काहीतरी उपक्रम चालू झाले पाहिजेत, कुठल्या ना कुठल्या तरी योजना चालू झाल्या पाहिजेत. आमच्या बेरोजगार लिंगायताच्या तरुणांना तरुणींना कशा पद्धतीने स्टँड करायचं, कशा पद्धतीने जागोजाग आपल्या विविध क्षेत्रातल्या तरुणांना शक्ती कशी द्यायची याचा देखील प्लॅन आदरणीय देवेंद्रजींच्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे फक्त नुसती यात्रा काढली, समारोपाचं भाषण केलं आणि त्याच्यानंतर आपल्या घरी गेले असा विषय नाही. लॉंग टर्म प्लॅनिंगची योजना आदरणीय देवेंद्रजींच्या डोक्यात आहे. तर माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की या संपूर्ण सन्मान यात्रेला आपण हिंदू वीरशैव ligayat मंचाचे पण आभार मानू. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण आशीर्वाद देऊन या यात्रेला ताकद दिलेली आहे. त्यामुळे संघाचं देखील सगळ्यांनी अभिनंदन टाळ्याच्या गजरात करावं की संघाचं काम हे ईश्वरी कार्य आहे.
संघाने देखील पूर्ण आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे आपली ताकद ही पूर्णपणे दुगणी झालेली आहे. त्यामुळे देवेंद्रजींचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी संपूर्ण ligayat समाजाने एकत्र येऊन या 57 विधानसभा मतदारसंघामध्ये जे कोणी उमेदवार उभे टाकतील त्या त्या उमेदवाराच्या पाठीशी आपली ताकद आपल्याला पणाला लावायची आहे. आणि राजकीय क्षेत्रातलं ligayat समाजाचं प्रगल्भता, राजकीय क्षेत्रातील ligayat समाजाचे नेतृत्व हे कशा पद्धतीने विकसित होईल हे देखील या यात्रेचं फलित आहे. मी आपल्या सगळ्यांना मंगळवेढाला येण्याचं निमंत्रण देतो. फक्त तुम्ही ligayat म्हणून येऊ नका, तर ligayat जरी असलात तरी तुमच्या आजूबाजूच्या गावातल्या हजारो कार्यकर्त्यांना संदेश द्या, आमचा लोकनेता त्या ठिकाणी येणार आहे. तर आपल्या समाजाची शक्ती आपल्या लोकनेत्याला त्या दिवशी आपण दाखवली पाहिजे. आपला लोकनेता आपल्या पाठीशी जेव्हा एवढी ताकद देतोय तेव्हा आपल्या लोकनेत्याला महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी ताकद देण्याची गरज आहे. या ligayat सन्मान यात्रेमध्ये समाविष्ट झालेल्या सगळ्या समाजाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, शिवशरणार्थ.